आज सकल मराठा समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीनं ह्या पत्रकार परिषदेचं आम्ही आयोजन केलेलं आहे आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य विषय आहे की नाशिक लोकसभेमध्ये छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याचे संकेत महायुतीकडनं देण्यात आलेले आहे आणि आमची स्पष्ट भूमिका आहे एखादा व्यक्ती एखादा राजकीय नेता जेव्हा एखाद्या समाजावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करतो त्या समाजाला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम करतात अशा व्यक्तीला नाशिक जिल्ह्यातून विरोध असताना त्या उमेदवारासाठी म्हणजे छगन भुजबळांसाठी महायुती का पायगाड्या घालते आहे ही जागा कोणाकडे आहे कोणाला सुटणार आहे आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही आणि मी पहिले स्पष्ट करतो हि पत्रकार परिषद काय कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला उमेदवारी द्या म्हणून नाही मराठा समाजाला विरोध करणाऱ्या छगन भुजबळांच्या विरोधात आहे ज्या छगन भुजबळांनी मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळावं ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत मिळावं यासाठी ज्यावेळेस लढा उभा केला त्यावेळेस छगन भुजबळांनी अत्यंत खालच्या पातळीला जाऊन मनोज जरांगे पाटलांवरच नव्हे तर मराठा समाजावर सुद्धा टीका केली जाती जातींमध्ये वाद लावण्याचं काम केलं इतर जातींना कारण नसताना मराठा समाजाच्या अंगावर सोडण्याचं काम जातीयवादी छगन भुजबळांनी केलं असल्यामुळे या नाशिक लोकसभा मतदारसंघात आम्ही महायुतीला या पत्रकार परिषदेमधून इशारा देतो की तुम्ही छगन भुजबळांना उमेदवारी देऊन तुमच्या पायावर धोंडा मारून घेऊ नका आम्ही पंकजाताईंना विरोध केला नाहीये आम्ही महादेव जानकरांना विरोध केला नाहीये आम्ही छगन भुजबळांना का विरोध करतोय तर छगन भुजबळ सातत्यानं मराठ्यांच्या विरोधात आहे हेच छगन भुजबळ ज्यांच्याबद्दल मराठा समाज प्रचंड तीव्र संतोष आहे राग आहे आज तुम्ही नाशिक मधल्या मतदारसंघात ही महायुती म्हणती की आम्ही सर्वेवर चालतो जर तुम्ही सर्वेवर चालता तर मराठा समाजात नव्हे तर इतर बारा बलुतेदार अठरा पगड जातीतल्या लोकांना तुम्ही विचारा ओपन विचारा एक काही माणूस म्हणणार नाही का छगन भुजबळांना उमेदवारी द्या आम्ही त्यांना निवडून देऊ त्या घटक पक्षातील पक्षातले नेते सुद्धा त्यांना स्वीकारायला तयार नसताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा तुम्ही हा घाट का धरलाय तुम्ही मराठ्यांच्या विरोधात भुजबळांना देऊन एक प्रकारे समाजाच्या या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करता आहेत एक प्रकारे समाजाला तुम्ही डिचवण्याचं काम करताय मग तुम्हाला मराठा समाज आणि समाजाची मतं किंवा त्या प्रश्नांची गरज राहिली नाही का तुम्हाला जर मराठा समाजाविषयी कळवळा असेल तर तुम्ही भुजबळांना उमेदवारी देऊ नका अन्यथा महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना याचे परिणाम भोगावे लागतील आणि ते परिणाम तुम्हाला परवडणारे नसतील मग मराठा समाज ज्या भुजबळांना विरोध करतो त्यास आम्हाला जातीयवाद करता म्हणून बोलल्या जातं अहो त्या छगन भुजबळाने संविधानिक पदावर बसलेल्या असताना ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकली हा सरकार आहे मुख्यमंत्री आहे उपमुख्यमंत्री आहे त्या ठिकाणी सचिव आहेत आयोग आहे त्या सर्वांनी मिळून मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आरक्षण देऊन ते जर न्यायालयात गेलं असत तर त्या ठिकाणी न्यायालय लढाई भुजबळ जर त्यांच्या ओबीसीचे ते कथा तथाकथित नेते स्वतःला म्हणतात त्यावेळेस लढले असते तर आम्हाला मान्य झालं असतं की ते न्यायालयात गेले न्यायप्रविष्ट त्यांनी ती भूमिका बजावली त्यांनी ते केलं नाही त्यांनी रस्त्यावर उतरून मराठ्यांचे हातपाय तोडण्याची भाषा केली त्यांच्याबरोबरच्या सहकार्याने मुंबईला जर मराठे आले तर अरबी समुद्रात बुडू इतक्या खालच्या लेवलला जर एखादा राजकीय नेता बोलत असेल आणि त्याला जर उमेदवारी देत असाल तर नाशिक जिल्ह्यात भुजबळांना पाडल्याशिवाय या पूर्वीही दोन मतदार निवडणुकी दोन वेळा लोकसभेच्या निवडणुका झाल्यात तुम्ही पाहिला असेल एकदा पावणे दोन लाखांनी एकदा पावणे तीन लाखांनी पडलेले भुजबळ हे निवडून येतील ही जादुई शोध कुठल्या महायुतीतल्या नेत्यानं लावला त्यांनी आम्हाला स्पष्ट तरी करावं आणि आता तर त्याच्या उलट आहेत प्र... भुजबळांबद्दल प्रचंड रोष असताना तुम्ही तुम्हाला ओबीसी चेहरा द्यायचा ना मग तुमच्याकडे देव्यानी फरांदे आहेत तुमच्याकडे लक्ष्मण सावजी आहेत तुमच्याकडे शिंदे गटात सुद्धा ओबीसीचे चेहरे आहेत राष्ट्रवादीकडे सुद्धा अजितदा ओबीसीचे चेहऱ्या आहेत तुम्ही त्यांना द्या आमचा दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला विरोध नाहीये आमचा छगन भुजबळांना विरोध आहे लक्षात घ्या कारण ते छगन भुजबळ हे मराठा समाजाच्या विरोधात असतात म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे आणि या ठिकाणी आम्ही तुम्हीच सांगितलं होतं की मराठा समाजाच्या भूमिकेशी महायुती समरस आहे मराठा समाजाच्या प्रश्नांबद्दल महायुतीला जाण आहे मग ही तुमची जाण आहे का आमच्या जखमीवर मीठ चोळण्यासाठी आमच्या बोकांडी तुम्ही छगन भुजबळांना उमेदवारी देऊन तुम्ही मराठा समाजाला ललकारताय का मराठा समाजाचा अंत पाहताय का की तुम्हाला मराठा समाजाशी काही देणं घेणंच नाही हे स्पष्ट करावं छगन भुजबळांना उमेदवारी देऊ नये हे आमची सकल मराठा समाजाची वैयक्तिक नाही तर सगळ्या समाजाची भूमिका आहे की छगन भुजबळांना या मतदारसंघात उमेदवारी देऊ नका अन्यथा याचे परिणाम महायुतीला भोगावे लागतील मतदान करायचा प्रश्न आम्ही काही भाऊ वाजींची शिफारस करायला या ठिकाणी बसलो नाही आम्हाला पर्यायशी तमा नाही आमचं दुश्मन कोण आहे समाजाचा छगन भुजबळ छगन भुजबळ आम्ही राजा भवराज्यांना का मतदान करायचं आम्ही त्यावेळेस ठरू ना आम्ही ज्या वेळेस भूमिका घ्यायची त्यावेळेस घेऊ पण समाजाने कोणाला मतदान करावं हा ज्याचा त्याचा रोल येईल त्यावेळेस आमची भूमिका काय आम्ही छगन भुजबळांच्या विरोधात सातत्यानं आंदोलन करतोय मोर्चा काढतोय छगन भुजबळ आम्हाला समाजाला टार्गेट करता म्हणून छगन भुजबळांच्या विरोधात आमचा आवाज आहे छगन भुजबळांना उमेदवार त्यांनी दुसरी कोणालाही द्यावी ना आज जर आम्ही म्हटलो का आम्ही राजा करू तर मराठा मराठा समाजावर क्रांती मोर्चावर आरोप करणारे तेच येतील की हे महाविकास आघाडीला मराठा क्रांती मोर्चा पूरक भूमिका घेतोय त्याच्यामुळं आमची स्पष्ट भूमिका आहे की भुजबळांच्या ऐवजी तुम्ही कोणी उमेदवार नंतर समाज ठरविल कोणाला मतदान करायचं हे बघा फरांदे मॅडमांनी त्याच्यानंतर त्यांचं स्पष्टीकरण पण दिलेलं आहे अहो मी माझ्या समाजासाठी काम करतो ना मी माझ्या समाजासाठी काम करत नाही का मला त्यांच्याबद्दल आम्हाला दुमत नाही लक्षात घ्या भुजबळांनी आती केलेलं के आहे छगन भुजबळांनी आती केलेलं आहे मराठा समाजाच्या बाबत त्याच्यामुळं भुजबळांची उमेदवारी आम्हाला मान्य नाही त्यांनी त्यांच्या नेत्याच्या समर्थनात केलेला मराठा समाजाच्या समर्थनात थोडी विरोधात थोडी केली कोणी कोणाच्या नेत्याच्या संदर्भात जर भूमिका घेत असेल तर ती ती समाज त्यांची भूमिका वैयक्तिक मराठा समाजाचे विरोधक छगन भुजबळ आहेत त्यांना असतील तर निश्चितपणे छगन भुजबळांच्या बाबत आम्ही सकल मराठा समाजा शिष्टमंडळ धरंगे पाटलांकडे जाऊ आणि त्यांना या ठिकाणी भूमिका स्पष्ट करायला लावू कारण भुजबळ हे एकमेव आहे जे मराठा समाजाच्या येत आहे छगन भुजबळांना नाशिक मधून जर तिकीट दिलं तर मी स्वतः उमेदवारी करणार आहे मी पहिले स्पष्ट केलेलं आहे की छगन भुजबळ जर लढले तर मी स्वतः निवडणूक लढेल या ठिकाणावर त्याच्यामुळं आम्ही उलट सांगतोय की त्यांना उमेदवारी देऊ नका जर मला तशी इच्छा असते तर मी म्हटलो असो भुजबळांना उमेदवारी द्या मला निवडणूक लढता येईल पण आमच्या डोक्यात ते राजकीय किडे नाहीत लक्षात घ्या जर भुजबळ लढले तर शंभर टक्के लढणार ना का लढायचं नाही मग आम्ही समाजाचा उमेदवार देऊ आणि या महायुतीला त्यांची ताकद पण दाखवून देऊ पण ही महाराष्ट्रात नडेल ही काही एका मतदारसंघापुरत नाही लक्षात घ्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात महायुतीच्या विरोधात हे वातावरण तयार होईल जर त्यांनी भुजबळ उमेदवार दिली आणि ते भुजबळ इच्छुक पण नव्हते ना तुम्ही बळजबरी त्यांना घोड्यावर चढताय असं सगळं चित्र दिसतंय या भुजबळांनी काही आजही ठाम भूमिका आहे आणि उद्या पण तीच भूमिका राहणार शंभर टक्के हे मीच नाही किंवा हे व्यासपीठच नाही तुम्ही ग्रामीण भागातल्या शेवटच्या टोकाच्या गावात जाऊन जरी एखाद्या सर्वसामान्य मराठा समाजाला बांधवाला विचार मराठा समाजाचाच नाही मी तुम्हाला आता परत सांगतो छगन भुजबळ हे स्वतःला ओबीसीचे नेते समजतात बारा बलुतेदार अठरा पगड जातीतल्या कुठल्या माणसाला त्यांनी नाशिकमध्ये मोठं केलंय मला सांगा त्यांनी कुठल्या नेत्याच्या संदर्भात एखाद्या ओबीसीच्या घटकाला पुढं आणून त्याला न्याय दिला आतापर्यंत सांगा आतापर्यंत छगन भुजबळांना स्वतःच्या पुतण्याची उमेदवारी मागता आली स्वतःच्या मुलाची उमेदवारी मागता आली स्वतःच्या सुन्यासाठी सुद्धा